नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील धाशी गावाजवळ बसला ट्रकने धडक दिली. या भीषण अपघातात बालिका ठार तर बसचालकासह बावीस प्रवासी जखमी झाले. जखमीपैकी बारा जणांची प्रकृती गंभीर असून जखमींना उपचारार्थ धुळे जिल्हा रुग्णालय आणि शिरपूर येथील कॉटेज रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले. शासकीय परवाना नसताना अक्कलकुवा तालुक्यात अवैधरित्या गौण खनिजचे उत्खनन करण्यात येत होते. उत्खनन करणाऱ्या अक्कलकुव्यातील शांती स्टोन क्रेशरवर तळोदा सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांच्या पथकाने धाड टाकून कारवाई केली आहे. सदर क्रेशरचा वीज पुरवठा खंडित करीत पूर्णपणे सील करण्यात आले आहे. पाय घसरून डोंगरावरून पडल्याने रस्त्यावर जखमी असलेल्या गायीची सेवा करीत नागरिकांनी तिला हळूहळू चालवून पूर्ववत परिसरात सोडले. यातून नागरिकांनी प्राण्यांप्रती असलेली प्रेमळतेचे दर्शन घडविले आहे. खोटी सही करून एटीएम कार्डने पैसे काढून एक लाख साठ हजाराची फसवणूक केल्याची घटना ठाणे विहीर येथे घडली. याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोटे व बनावट आधार कार्डसह सोने खरेदीच्या खोट्या पावत्या तयार करून फसवणूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. संशयिताकडे सोन्याचे तीन क्वाईन एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे मिळून आले आहे. याप्रकरणी एकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्त्याच्या वादातून मारहाण करीत दोघांना जखमी केल्याची घटना शनिमांडळ तिलाली येथे घडली. याप्रकरणी नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा परिसरात बिबट्या अभयारण्य उभारण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोजगार स्वयंरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश भोई यांनी केली आहे. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, जिल्हाधिकारी डॉक्टर मितानी सेठी यांना निवेदन देण्यात आले आहे. गुन्हा दाखल केल्याच्या रागातून कुन्हाडीने डोक्यावर घाव घालून एकाला गंभीर जखमी करीत जीवेठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना गेंदा गावी घडली असून याप्रकरणी पाच जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अक्कलकुवा तालुका विधी सेवा समिती व शिक्षण विभाग अक्कलकुवा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा देवमोगरा येथे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आधार नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले. गावकरी, पालक आणि विद्यार्थ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलेल्या या उपक्रमाला मोठा प्रतिसाद लाभला. शहादा तालुक्यातील दुधखेडा धरणाच्या कामांना गती देण्यात येईल तर प्रलंबित रहाट्यावर धरणाचे काम पूर्णत्वास येईल, यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वर्षभरात दोन्ही धरणात पाणी साठा होऊन ते पाणी शेतकऱ्यासाठी फायद्याचे ठरेल. वनपट्ट्यातील आदिवासी बांधवांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळत नाही, हे टाळण्यासाठी आता नव्याने धोरण आखण्यात येईल. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघाती योजनेत कष्टकरी शेतमजुरांचा समावेश होण्यावर गांभीर्याने विचार करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. नवापूर पंचायत समितीच्या आवारात एडीआयपी योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना मदतीचा हात देत विविध साहित्य आणि उपकरणांचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते पार पडला.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.